मित्रांनो, 2025 संपत आलेला आहे. अवघा 1.5 महिना शिल्लक आहे. या मागच्या 10.5 महिन्यात मी एकूण 35 पुस्तकं पूर्ण वाचली आणि अनेक अशी पुस्तकं आहेत जी अर्धवट वाचून सोडून दिली. पण खरं सांगू, या सगळ्या पुस्तकांनी मला खूप काही शिकवलं. नेमकं काय शिकवलं आणि कुठली आहेत पूर्ण वाचलेली 35 पुस्तकं, हे सगळं मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. पण त्यापूर्वी नमस्कार, मी Sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaa मध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं पुस्तक आहे विचार करा आणि श्रीमंत व्हा. या पुस्तकाने मला शिकवलं की विचारांची ताकद ही सगळ्यात मोठी ताकद असते, म्हणून विचार बदलले की आयुष्य बदलतं. दुसरं पुस्तक आहे अर्थसाक्षर व्हा. या पुस्तकाने मला शिकवलं की कमावलेला पैसा जर तुम्हाला सांभाळताच येत नसेल तर तुम्ही कितीही कमवलं तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तिसरं पुस्तक आहे गोष्ट पैशा पाण्याची. या पुस्तकाने मला शिकवलं की फक्त पैशांमध्ये गुंतवणूक करणं गरजेचं नाही, तर चांगली माणसं, ज्ञान, आरोग्य यामध्ये गुंतवणूक करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. चौथं पुस्तक आहे उद्योजक की यशस्वी उद्योजक. या पुस्तकाने मला शिकवलं की फक्त एखाद्या क्षेत्रात उतरू नका, तर त्या क्षेत्रात टॉपला जाण्याचा प्रयत्न करा. Be the best in your field. पाचवं पुस्तक आहे सेल्फ सुपरस्टार बनण्याच्या 21 हुकुमी पद्धती. या पुस्तकाने मला शिकवलं की तुमचा प्रोडक्ट हिरो नसतो, तर तुमचा प्रोडक्ट खरेदी करणारा ग्राहक खरा हिरो असतो. सहावं पुस्तक आहे स्टार्टअप करणारच, उद्योजक मी होणारच. या पुस्तकाने मला शिकवलं की तुमच्या आयडियावर अंमलबजावणी करण्याची जिद्दच तुम्हाला उद्योजक बनवू शकते. नंबर 7 आणि 8 क्रमांकाची पुस्तकं आहेत सेलिंग 101 आणि विक्री कौशल्य. या दोन पुस्तकांनी मला शिकवलं की एखादी गोष्ट तुमच्याकडे चालत येईल अशी आशा धरून बसू नका, उलट तुम्ही त्या गोष्टीकडे चालत जा आणि प्रयत्न करा की ती गोष्ट तुम्हाला कशी मिळवता येईल, तरच तुम्ही उद्योग व्यवसायात जिंकू शकाल. नववं पुस्तक आहे चेटकीन. या पुस्तकाने मला शिकवलं की जर माझा माझ्या क्रिएटिव्हिटीवर विश्वास असेल तरच लोक माझ्या क्रिएटिव्हिटीवर विश्वास ठेवतील. दहावं पुस्तक आहे गहिरे पाणी. या पुस्तकाने मला शिकवलंय की वाचकाला खिळवून ठेवणारं लिखाण करणं अजिबात सोपं नाहीये. 11वं पुस्तक आहे ऐक टोले पडत आहेत. या पुस्तकातून मला शिकायला मिळालं की तुमच्या मृत्यूपश्चातही जर तुमचं लिखाण येणाऱ्या असंख्य पिढ्यांना आवडत असेल, आश्चर्यचकित करत असेल, रिलेटेबल वाटत असेल, तर ही तुमच्या कलेची, लिखाणाची, तुमच्या प्रतिभेची पोचपावती आहे. 12वं पुस्तक आहे कबंध. पुस्तकाने मला शिकवलं की ज्या गोष्टींवर तुमचा विश्वास नाही त्याच विषयांवरील पुस्तकं विश्वासाने वाचायला भाग पाडणारं लिखाण करणं ही खरी शब्दांची लीलया.
13वं पुस्तक आहे वाया गेलेलं पोर. या पुस्तकाने मला शिकवलं की प्रारब्धाला कष्टाची जोड असेल तर आयुष्यात खूप काही मिळवू शकतो. 14वं पुस्तक आहे मुके ते जन्मले होते. या पुस्तकाने मला शिकवलं की आपण प्रत्येक माणसाने स्वच्या पलीकडील जगाकडे सहानुभूतीने पाहावं. कदाचित आपल्या मदतीच्या प्रतीक्षेत अनेक माणसं उभी असतील. 15वं पुस्तक आहे एकटीचा सफरनामा. या पुस्तकाने मला शिकवलं की वाट बघत बसू नका, जसं जमेल, जेवढं जमेल तेवढं जग एक्सप्लोर करा, भरपूर प्रवास करा. 16वं, 17वं आणि 18वं पुस्तक आहे ठुस भुताटकी, बिस्किटचा बंगला आणि खारीच्या वाटा. या तीन पुस्तकांनी मला शिकवलं की बालपण पुन्हा होणे नाही, त्यामुळे शक्य होईल तेवढं जगून घ्या. 19वं पुस्तक आहे त्यांना उडू द्या. या पुस्तकाने मला शिकवलं की जर मुलांचं स्वतंत्र व्यक्तिमत्व घडवायचं असेल तर आधी त्यांना स्वातंत्र्य द्या. 20वं पुस्तक आहे आबाची गोष्ट. या पुस्तकाने मला शिकवलं की जर तुमच्याकडे जिद्द असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. 21, 22 आणि 23वं पुस्तक आहे The Rules of Work, Rework and the Joy of Work. या तीन पुस्तकांनी मला शिकवलं की तुम्ही जितके जास्त मन लावून काम कराल तितकेच जास्त यशस्वी व्हाल. 24वं पुस्तक आहे आपण सारे अर्जुन. या पुस्तकाने मला खूप काही शिकवलंय. या पुस्तकाने मला शिकवलंय की जर निराशेच्या रात्रीतून सुलाखून सही सलामत तुम्ही बाहेर निघालात तर साऱ्या जगाला प्रकाशमान करू शकणाऱ्या सूर्या इतकी ऊर्जा तुमच्यात येते. 25वं पुस्तक आहे साता समुद्रा पल्याड. या पुस्तकाने मला शिकवलंय की जर तुमचा साथीदार म्हणजे जीवनसाथी योग्य असेल तर आयुष्यातील कुठल्याही संकटाला तुम्ही धाडसाने सामोरे जाऊ शकता. 30वं पुस्तक आहे एक होता कारवर. या पुस्तकाने मला शिकवलंय की माणसाने इतकं चिवट असावं की संकटांनाही आपल्या समोर येताना भीती वाटावी. 27वं पुस्तक आहे the alchemist. या पुस्तकाने मला शिकवलंय की माणसाने इतकं ध्येयवादी आणि सकारात्मक असावं की सगळं काही संपल्यावरही पुन्हा एकदा सुरुवात करण्याची इच्छा माणसात असावी. 28 आणि 29वं पुस्तक आहे मुलांसाठी 101 प्रभावी सवयी आणि कानमंत्र आईबाबांसाठी. या दोन पुस्तकांनी मला शिकवलं की मुलांना काही शिकवण्याआधी पालकांनी स्वतः खूप काही शिकणं गरजेचं आहे. 30वं पुस्तक आहे एक पूर्ण अपूर्ण. या पुस्तकाने मला शिकवलंय की आपल्यासोबत वाईट झालं तर त्याला बेटर करण्यासाठी इतके प्रयत्न करायचे की ते बेटर नाही झालं तरी सुद्धा वाईटापेक्षा एक पाऊल पुढे जाऊन कमीत कमी सहन करण्याजोगा इतका बदल तरी त्यात होईल. 31वं पुस्तक आहे पियूची वही. या पुस्तकाने मला शिकवलं की क्रिएटिव्हिटीचा जन्म बोर झाल्यामुळे होतो. 32वं पुस्तक आहे आपल्या मुली वाढविताना. या पुस्तकाने मला शिकवलं की एका आईने मुलीशी कसं वागावं. 33वं पुस्तक आहे I Came Upon a Lighthouse. या पुस्तकाने मला शिकवलं की मोठ्या माणसांच्या छोट्या छोट्या कृती सुद्धा खूप मोठमोठे धडे देऊन जातात.
34वं पुस्तक आहे कॅनव्हास ते वॉल. या पुस्तकाने मला शिकवलं की माणसाने फ्युचरिस्टिक कसं असावं आणि वेळेचा सदुपयोग कसा करावा. 35वं पुस्तक आहे पुस्तक प्रकाशन तंत्र आणि मंत्र. या पुस्तकाने मला शिकवलं की स्वतःचं पुस्तक कसं प्रकाशित करायचं. तर ही होती 35 पुस्तकं. तुम्ही कोणती पुस्तकं वाचलीत 2025 मध्ये आणि किती वाचलीत ते मला नक्की कमेंट करून सांगा. यापैकी कुठलीही पुस्तकं तुम्हाला खरेदी करायची असतील तर त्याची लिंक मी आपल्या कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही पुस्तकं मागवू शकता. कसा वाटला हा आजचा आगळा वेगळा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, भेटूया लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.